महाराज बोलतात, हे माझं मन म्हणतंय, ऐसे आवडते मना देवा पुरवावे वासना. या मनावर एकच सिद्धांत सांगतो, सेवा सोडतो. 10 मिनिटं राहिलेत माझे. सगळ्यांनी एकदा जोरात हात वर करा आणि भगवंताचं अंतःकरणातून मनातून परमात्म्याचं भजन करा. पाठीमागं जे खुर्चीवर बसलेली तरुण मंडळी आहेत त्या सगळ्यांनी, ज्याला असं वाटतं देवानं मला हात दिलेत, भाऊबाबाने हात दिलेत त्याने, ज्याला हात नाही त्याने वर नाही केले जाणे. काका काय चॅनल आहे हो तुमचा? गजर किर्तनाचा.
गजर गजर गजर.
हा वा, सोहळा आनंदाचा. वा. आता सगळ्यांचा एकदा मस्त जोरात भजन घ्या. 2च मिनिटं पण एकदम जोरात. विठोबा रखुमाई, हा हा, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हा हा.
विठोबा रखुमाई, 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 जय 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 विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा.
गोपाल
गोपाल कुमाई,
ठोपार कुमार ठोपार कुमार ठोपार कुमार विठोबार ठोपार कुमार ठोपार ठोबा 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 टाळी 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 हा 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 हा. टाळ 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 करी
ठोबा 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 ठोबा.
ठोबा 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 ठोबा.
जय जय विठ्ठल आ बोलिले.
पुरे वेडे वाकुडे उतरे नाही उच्चारिला आपुला.
अधिकार म्या करा क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
क्षमा अपराध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भाऊ बाबा की जय.